आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिक, क्रांतिकारक व देशभक्तांना नमन करण्याचा हा दिवस. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांच्या शुभहस्ते स्वातंत्र्य दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक भास्कर घुले, सेक्रेटरी अरुण थोरवे व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच शिरोली बुद्रुक येथील कृषक सेवा सहकारी संस्थेचे मुख्य कार्यालय येथे माजी सैनिक गुलाब थोरवे व संस्थेचे ज्येष्ठ संचालक यांच्या शुभहस्ते स्वातंत्र्य दिन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर, संचालक मंडळ, संस्थेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तसेच न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बुद्रुक येथे सत्यशीलदादा शेरकर यांच्या शुभहस्ते स्वातंत्र्य दिन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक हांडे सर, पर्यवेक्षिका घोडके मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामस्थ तसेच विद्यालयाचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नौजवान सेवा संघ मुंबई यांच्या वतीने प्राथमिक माध्यमिक शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला.